नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण मागील अवकाळी पाण्यानं आपल्या गव्हाचं नुकसान केलं होतं नाही का? आणि बरेच दिवस झाले, आपण 12 दिवस झाले त्या दिवसपासून आपण व्हिडिओज नाही टाकले गव्हाचे, कारण की आपला इकडे चना सोंगणं चालू होता, झाला पण सोंगणं उचलणं व्हायचा आणि हा आपला दुबार हरभऱ्याचा प्लॉट हरभऱ्याचा. तर आज या गव्हामध्ये पाहूया की आज 10 तारखेपासून अवकाळी पाण्यानं या 12 दिवसात किती नुकसान केलं, पाणी गेल्यानंतर काय फरक पडतो गव्हात. हे बघा शेतकरी मित्रांनो, ह्या आपला KDMचा गहू आहे सुगंध 711. आपण आता गव्हात येऊ, पूर्ण झोपलेला आहे, दिसत आहे ना? हे बघा, पूर्ण साईडनं खालच्या उभ्या कायपट आलेल्या आहे. हे बघा, गैती अशा शेतकरी मित्रांनो, खायपट उभ्या आल्या गैल्या का याच्यात काहीच नाही राहत. हे बघा खाली आहे, हे खाली आहे. ज्या याच्या खालच्या ह्या वरच्या ज्या उंब्या ह्या भरल्या, याले जर पाहिलं असं गहू, हे बघा तुम्हाला दिसतेच गहू, कलर मारला या गव्हानं. हे बघा, हे बघा ह्या गहू होय है ना. हे बघा ह्या गहू कलर मारला ना. आणि जर याच्या खालच्या उंब्या पाहिल्या आपण ह्या अशा, हे बघा ह्या याच्या खालच्या उंब्या, त्या दबलेल्या उंब्या, हे बघा कायपट पडल्या, ह्या कायपट पडल्या शेतकरी मित्रांनो. किती नुकसान झालं असं आपलं. वरच्याच उंब्या भरतात शेतकरी मित्रांनो, खालच्या नाही भरत आहे ना. ह्या असाच पूर्ण ज्या काही भरडलेला दिसत असेल ह्या गहू, ह्या पूर्ण गहू KDMचा आहे. आणि ज्या वरच्या वरच्या उंब्या दिसत असेल ना ह्याच भरलेल्या आहे, खालच्या उंब्या कमी भरलेल्या आहे. तर ह्या आता गहू भरून पडलेला होता, पण सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते शेतकरी मित्रांनो, शेवटपर्यंत सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. प्रकाश संश्लेषण नाही करण ते खाद्य कसं बनवणार, भरण कसं. ह्या गहू शेतकरी मित्रांनो उभा आहे तरच भरते. हे ह्या असा जर झोपला आणि याच्या खालचे जर गहू असले तर पडत नाही शेतकरी मित्रांनो. आता आपण दुसरी व्हेरायटी पाहू. सुगंध पाहिलीच, कारण की ते पहिलीच भरलेली होती, लवकर येणारी व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, ते 105 110 दिवसातच येते. आता आपण हे व्हेरायटी पाहू, श्रीराम 303. हे बघा, हे उभी आहे, उंबई बघा किती मोठी आहे आणि भरण बघायची आहे, याची भरण बघा बऱ्यापैकी आहे, भरून राहिला. ह्या उभी आहे तर. आणि जो खालतं पल्ला आहे त्याची बघूया. ह्या उकळ उकळ उभा झालेला, आता ह्या उकळ उकळ उभा झाला, याची भरण थोडीशी कमजोर होती म्हणून ह्या असा उकळ उकळ उभा झाला आहे असा. काही काही कुंभ्या आता याच्या काळेपट पडल्या आहे बघा, जे उकळ उकळ उभ्या झाल्या आहे बघा, भरतला ह्या आहे ना. आणि जे याच्या खालच्या उंब्या आहे, याच्या खालच्या उंब्या कुठे गेल्या, हे बघा, हे पिवळी, याच्यात काहीच नाही आहे शेतकरी मित्रांनो. हे का ज्या पिवळ्या पडल्या, काळपट पडल्या, त्या गेल्या शेतकरी मित्रांनो. उभ्या आपल्या जो उभा आहे तो आहे. आणि दुसरी आता तिसरी व्हेरायटी पाहू शेतकरी मित्रांनो. यावर्षी आपण 3 व्हेरायट्या लावल्या. आता तिसरी व्हेरायटी कशी आहे आपली बघा. तिसरी व्हेरायटी आहे श्रीराम 303, म्हणजे श्रीराम 111 शेतकरी मित्रांनो. आपण 303 तर पाहिलीच, श्रीराम 111. आता आपण आलो श्रीराम 111मध्ये. बघा ह्या पण उकळ उकळ उभा झाला आहे, पण याची उंबी सर्वात मोठी आहे शेतकरी मित्रांनो दोन्ही व्हेरायटीपेक्षा. पण ह्या गहू काही सुद्धा भरला, नुसती जीव पडले होते ह्या उंबईतनी. हा आणि पूर्ण झोपला ह्या. हे बघा काळपट खालच्या उंब्या बघा, ह्या गेल्या. पाणी आल्यानंतर पडल्यानंतर हा गहू गेला. आणि उंबई पा आहे ना, ज्या वरच्या उंब्या आहे ना त्याच भरल्या. हे मी विचारलं होतं मागील व्हिडिओमध्ये, भरण का बा आपला गहू बंदा. हे बघा, हाय तुम्हाला दिसत असेल, हाय गहू बघा, जीव पडला दिसत असेल है ना. असा गहू आहे आपला शेतकरी मित्रांनो. इथलं नुकसान होते अवकाळी पाणी आल्यावर. हे बघा आता हे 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 बघा ना, तांबूस आली नाही हे, है ना. ज्याला सूर्यप्रकाश लागला तो भरला. हे जे खालतं दबलेले आहे अंदर, त्याला हवा नाही लागली, सूर्यप्रकाश नाही लागला, ते भरतच नाही ना, सडते ना, घामीसते ना ते. याला हवा पाहिजे ना, नाही का? याला हवाच नाही लागली तर कसं. परत ज्या भागात जरी गारपीट झाली असेल ना शेतकरी मित्रांनो, गराड आला असेल ना, अशी अवस्था झाली असेल ना, यावेळेस पूर्ण घटला. आपलं जे हरभऱ्याचं टार्गेट होतं ना शेतकरी मित्रांनो दुबार पेरणीचं, याच्यातही घटला. त्या दिवशी कालच्या परवाच्या व्हिडिओत मी तुम्ही पाहिलाच असेल दुबार पेरणीचा प्लॉट किती नुकसान झालं, बुरशी आली आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण घटला आहे. ह्या जर 50 आला ना टार्गेट यावर्षी पूर्ण कंप्लीट झालं असतं आपलं. आपला पेरणी साधली होती सगळ्या गोष्टी बरोबर, पण अवकाळी पाण्यानं सर्व बिघडून टाकलं आपलं शेतकरी मित्रांनो. खूप नुकसान झालं असं दिसते ह्या माल, पण झाडाची संख्या गेली, मार लागला त्याले गारपिटीनं. हे बघा गारपिटीनं उंब्या पाय ना हो, हे बघा हाय पार. आज या गव्हाला तिन्ही व्हेरायटी गव्हाला 94 दिवस झाले. आपल्या दुबार पेरणीच्याही हरभऱ्याला 94 दिवस झाले. 94 दिवस झाले, इथला हिरवा राहतच नाही आपला हरभरा शेतकरी मित्रांनो. नाही, आपला हरभरा दरवर्षीप्रमाणे 110 दिवसात पूर्ण सोंगून तयार होते. आता तुम्ही तिकडला प्लॉट बघितच आहे ना, तिकडल्यापेक्षा इकडं पाणी जास्त आहे.
आणि यावर्षी थोडीशी हे दुबार पेरणी झाली, लेट पेरणी झाली, तर 10 दिवस अजून नाही का, पण भोरडल्यासारखा दिसाले ह्या अवस्थामध्ये पाहिजे होता ह्या गहू आपल्याला, पण नाही, हा हिरवाच आहे. आणि घाटे काय पिवळसर पडून राहिले त्याचे, नाही का. तर त्याला आज आपला हरभऱ्याचा विषय वेगळा आहे. आता काय हरभरा लांबला आपला, पण आपला गव्हाचंही उत्पादन घटलं शेतकरी मित्रांनो. जिथला ह्या तुम्हाला वरवरचा दिसणार आहे, जिथपर्यंत सूर्यप्रकाश जाते आपल्या मुंबईपर्यंत तिथपर्यंतच भरणार. म्हणून मी तुम्हाला विचारलं होतं आपला गहू भरणार का, याच कारणानं नाही भरत शेतकरी मित्रांनो. जो वरचा वरचा आहे का नाही तोच भरण, ज्याला हवा सूर्यप्रकाश सर्व गोष्टी भेटत आहे तो भरण. आणि ज्या गव्हाला नुसतं खालून ओलावा भेटत आहे आणि हवा लागत आहे आणि सूर्यप्रकाशच नाही भेटत आहे तो गहू भरतच नाही. हवा तर घुसतेच अंदर, पण सूर्यप्रकाश खूप महत्त्वाचा आहे भरणीसाठी गव्हाला. हो, मी म्हणतो म्हणून नाही शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण सांगा माझं बरोबर आहे का म्हणून, नक्की कमेंट करजा. आता सांगा ह्या गहू भरण का, कोणता गहू भरण याच्यातला? जो वरचा आहे, जिथपर्यंत ज्याला ज्या प्रत्येक गव्हाला ज्या गव्हाला सूर्यप्रकाश लागत असन तो गहू नक्की भरेल शेतकरी मित्रांनो. हो, तर आता इथंच थांबूया शेतकरी मित्रांनो आपण. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आता 2-3 दिवसच आज आपण गंजी काढून घेऊ तिकडली. तिकडे ॲव्हरेज घटला. जो प्लॉट मी काढत आहे ना त्या ॲव्हरेज प्लॉटचा घटला. लय लय नुकसान आहे गारपीटचं शेतकरी मित्रांनो, पूर्ण नुकसान आहे. तुम्हाला माहीत आहे किती नुकसान होते तो. आता आपल्या ॲव्हरेजवरून नुकसान दिसेल किती आहे ते शेतकरी मित्रांनो, नाही का. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. ह्या आपला गहू पूर्ण गेला, ॲव्हरेज घटला गव्हाचा तिन्ही व्हेरायटीचा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.